पाहू शकता अशा प्रकारची गाय आली, ती विक्री झालेली आहे. आणि आजच्या म्हणजे तीन आणि चारच तारखेला बाजार आहे म्हणून सांगतात लोक. आणि पाच तारखेला तर पंढरपूर यात्रेत जाणार आहेत वाखरीवर. त्यामुळे ज्यांना कोणाला घ्यायचे असेल इथे या किंवा पंढरपूर यात्रेत वाखरीवर हायेस्ट जनावर येणार सगळीकडची, कारण यात्रा लागून आल्यामुळे जरा खरेदी विक्री ठप्प आहे थोडी. कारण चडचण यात्रा सगळ्यात मोठी आत्ताच झालेली आहे. मामा केवढ्याला दिली? मालक नाही, खाली खोंड आहे नाही, पाहू शकता खोंड आहे. अशा प्रकारे चित्रकोस खोंड आलेले आहेत. पण कसं आहे, खरेदीदार नसल्यामुळे मालक इकडे तिकडे फिरतायत, एका जाग्यात थांबायला मागणार कोणी. पाहू शकता शितोळे यांचा कोसा खिल्लार आलेला आहे इथं. जयवंत चित गोरख शितोळे, राहणार चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. प्रत्येक यात्रेमध्ये बाजारामध्ये ह्यांचे वळू असतात. नैसर्गिक रेतनासाठी वळू आहे, शिवाय पंढरपूर रेडा पण आहे त्यांच्याकडे, त्यांचा स्वतःचा छोटा हत्ती हा वळू आहे, पाहू शकता. प्रत्येक यात्रेमध्ये आपण दावलेला आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड आहेत कमी वयाचे. हा कोसा खिल्लार पासष्ट हजार सांगतायत किंमत, पाहू शकता. मामा नाव सांगा.
सोमराई खेमांना पेटरगे.
सोमराय खेमांना पिटरे पेटरगी, गाव हुलजंती, तालुका मंगळवेढा.
खेमांना पेटरगे. पेटरगे. हुलजंती. मंगळवेढा.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
हां, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो पाच पंच्याहत्तर एकावन्न.
शहाऐंशी एक्क्याण्णव झिरो पाच पंच्याहत्तर एक्कावन्न. वय काय याचं?
त्याचं नऊ महिन्याचं आहे.
नऊ महिने. कुठल्या वळूचं आहे काय सांगता येईल?
काय वळूचं काय माहीत नाही.
व्यापारासाठी घेतला असंच. आणि ह्याची किती सांगता?
त्याचं एक वीस.
एक लाख वीस हजार.
हां,
किती महिन्याचं आहे?
ते सव्वा वर्ष दीड वर्षाचं आहे.
दीड वर्ष, सव्वा वर्ष, दीड वर्ष.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. पाहू शकता अशा प्रकारचा खोंड आहे. कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे मोठ्या मापाचे बडाव बैल आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी सांगोला यात्रेला भेट द्या. या कालवड आहेत पाहू शकता. तांबूस मोर या कलरचे आहेत. हा खोंड आहे. सुगी चालू आहे सगळ्यांची, त्याच्यामुळे जनावर बऱ्यापैकी कमी आहेत किंवा खरेदी विक्रीसाठी शेतकरी फिरकत नाहीत, कारण प्रत्येकाचे ज्वारी, गहू, हरभरा काढणे मोडण्या चालू आहेत. किती महिन्याची कालवड आहे पाहू शकता. अशा प्रकारची गरम रक्ताची कालवड आहे.
गाईनं मारली.
भोवरा जळला आहे काय तिथला? कुठल्या गावचे आहेत, कुठल्या ओळीचे काय माहीत?
वळूच माहित नाही पण गावचे.
कुठल्या गावचे?
चांदलवाडीचे.
चांदलवाडी.
हम्म.
कोणाचे आहे?
दिलीप मेटकर.
दिलीप मेटकरे. दिलेले आहेत म्हणतात कालवड. पाहू शकता त्या कालवडी बरोबरच खोंड दिला आता पाहू शकता. एकंदरीत अशा प्रकारची यात्रा आहे. अशा प्रकारची यात्रा आहे एकंदरीत पाहू शकता.
ज्यांना कुणाला काय खोंड, गाय, खिल्लार घ्यायचे असतील त्यांनी सांगोला यात्रेला भेट द्या. बाबा निवांत बसलाय, गिरायक आहे का?
बसलोय ऊन लागतं. नाही गिरायक असंच आहे रे.
पण व्यवहार ठप्प आहे आणि दरवर्षीच्या मानाने यात्रा भरली नाही एवढी.
नाही नाही नाही.
सुगी चालू आहे त्या लोकांच्या. गहू, ज्वारी, हरभरा काढणं चालू असल्यामुळे लोक फिरकणार इकडं बाजारकडे.
हम्म. राम राम.
अशा प्रकारची एकंदरीत यात्रा आहे आज आणि उद्या. परवा दिवशी सर्व जनावरं पुन्हा पंढरपूरच्या यात्रेवर जाणार. कालवड आहे गाय बरोबर पाहू शकता. वय काय कालवडीचं ह्या?
का महिने
गायन कालवड बरोबर द्यायची का सेपरेट सेपरेट?
गैर कालवड द्यायचे.
काय किंमत सांगताय जोडीची?
जोडी पंचवीस हजार. पंचवीस.
कुठल्या ओळीची कालवड आहे काय?
हे गिरडी म्हणून गिरडी गिरडी
गेरडीच्या कोणाच्या?
वगैरे या.
वगैरेंच्या. नाव सांगा आपलं.
माझं उत्तम धोंडोबा बुरुंडे,
उत्तम धोंडेबा बुर्गे, गाव जवळा, तालुका सांगोला.
जवळा. हां.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चौतीस ऐंशी अठ्ठ्याहत्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चौतीस ऐंशी अठ्ठ्याहत्तर. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची कालवड आहे, ही गाय आहे. धन्यवाद मामा. अशा प्रकारची खिल्लार गाय आहे, गाभण पाहू शकता. मालक जवळ नाहीत. अशा प्रकारची खोंड आहे. हा लास्टच्या कोपऱ्याला एवढा बैल आहे, पाहू शकता.
गाय भरवायला नैसर्गिक रेतनासाठी वळू म्हणून वापरू शकताय. पाहू शकता अशा प्रकारचा आहे चित्रकोसा खिल्लार. मालक कुठल्या गावचा बैल आहे?
लेंगरेवाडी.
लेंगरेवाडी. कोणाचा?
शिवाजी लेंगरे.
शिवाजी लेंगरे.
हम्म.
किती दाते आहे आता?
चौसा आहे, चार पाडले, चार जाती आहे.
चार दाते.
हम्म.
कशाला वापरलाय?
गायस अवताला बी दोन्ही बी.
गाय भरवायला. काय किंमत सांगताय आता?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये.
हम्म.
लेंगरेवाडी, तालुका सांगोला,
स- तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हम्म.
पाहू शकता आटपाडीच्या पुढं कोळ्याच्या आडी अलीकडे जे लेंगरेवाडी आहे, बरोबर का?
हम्म. हम्म.
त्या लेंगरेवाडीचा आटपाडी तालुक्यातला आहे. चित्राकोसा खिल्लार आटपाडी खिल्लार आहे. गरम रक्ताचा आहे, खुराला मजबूत आहे. पाहू शकता ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी गरम रक्ताचा चपळच्याला खुराला मजबूत महाराणातला काटक नैसर्गिक रेतनासाठी घ्यायचा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मामा नंबर आहे का?
नंबर हो पंच्याण्णव बावन्न सहासष्ट पंच्याण्णव बावन्न सहासष्ट पंचवीस ब्याण्णव.
पंच्याण्णव बावन्न सहासष्ट पंचवीस ब्याण्णव. शिवाजी लेंगरे.
लेंगरे.
पाहू शकता अशा प्रकारचा आटपाडी खिल्लार आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी घ्यायचा असेल गरम रक्ताचा मजबूत खुराचा चपळ चालक, चौकाला रुंद, शेपटीला बारीक, तर पाहू शकता. तर अशा प्रकारचा वळू आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.